Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
प्रजासत्ताक दिनी पलूस तहसीलमध्ये माजी सैनिकाचा सहकुटुंब आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
ऐन प्रजासत्ताक दिनादिवशीच पलूस तहसील आवारात माजी सैनिकाने सहकुटुंब आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पलूस तहसील कार्यालयात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यानंतर तहसील आवारात सांगली अग्निशामक दलाच्या वतीने आग नियंत्रण प्रात्यक्षिक सुरू होते. यावेळी माजी सैनिक प्रल्हाद वसंत शिंदे, पत्नी सविता शिंदे, भाऊ हनुमंत शिंदे, मुलगी असे सहकुटुंब राहणार सांडगेवाडी यांनी तहसील आवारात दाखल होत अंगावर ज्वालाग्राही पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे सर्वांचीच धावपळ उडाली. यामुळे तहसील परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. यावेळी बंदोबस्तासाठी तैनात पलूस पोलिसांकडून वेळीच हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळलाय. यावेळी पोलीस अधिकारी, तहसील प्रशासन आणि सांडगेवाडी ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला. न्यायप्रविष्ट जागेची कब्जापट्टी देण्यावरून अन्यायाची भावना निर्माण झाल्याने माजी सैनिक शिंदे यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचे सांगितले. तहसील प्रशासनाच्या वतीने उशिरापर्यंत या प्रकरणी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते.
आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी तुम्ही न्याय दिलेला आहे आम्हाला, कळालं का? कशाला? काय तुम्हाला माहित नाही काय? तुम्हाला माहित नाही का निकाल काय झाला? पेपरमध्ये बघा की.
गेलोय आम्ही इथं.
पाहिजे. न्याय- मी काही करणार नाही, मला न्याय मिळालाच पाहिजे.
यांच्याकडे जाऊन आलो. तुमच्या रजेचा आम्हाला काय संबंध नाही.
मला न्याय मिळाला पाहिजे. अन्याय झालाय, मला न्याय मिळाला पाहिजे. फक्त न्याय पाहिजे आम्हाला.
लाच खाऊ पी एस तू त्याला ठेव.
न्याय पाहिजे मॅडम, मी काही करणार नाही.
हा
मी तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. मग ही कागदाची पिशवी आहे ना, ही माझी आता कागदाची पिशवी काही नाही मॅडम. दादा, ही कागदाची पिशवी पुरावा पाहिजे.
हो, त्याच्याकडे जाऊ दे तिकडे मॅडमच्याकडे.
आम्हाला न्याय पाहिजे.
बसत नाही मी, झोपणार आहे.
ती पिशवी आमची आहे. आमच्या आहे ती पिशवी.
लाच खाऊ लावण्याचा हो. लाखांना पैसे काढून लाखांना तुम्ही रोड पार्टीकडे पच्चीस लाख रुपये खाल्ले. तहसीलदार
नको नको. पिशवी माझ्याकडे द्या. ती पिशवी माझ्याकडे. ए, इकडे ती कागद, अ, कागदाची पिशवी आहे. मॅडम, त्याच्यात कागद आहे.
ए बंटे, बंटू काय
त्याला बी धरलंय. असू दे, आम्हाला न्याय द्यायचा तर ही काय सगळं मिटेल, नाही तर आम्ही जाग्यावर सगळे हाय असे सगळे आमचे घरदार सगळं पेटवून घेणार आहे जाग्यावर. ही माझं लहान मूल पण तिथं आहे. अ, का ती लहान मुलं आहे माझं, त्याच्या सगळं पेटवून घेणार इथं.
गंमत वाटली रे तुला, गंमत वाटली तुला, गंमत वाटली. ध्यानात ठेव, जातीने चांभार आहे मी. हा, आणि महाराजा महाराजा बाईला सोर्स सोर्स केलोस तू.
फक्त न्याय पाहिजे इथं.
हा ना, आमच्या जातीची ना कुतीची. ओ मॅडम, बसा बसा बसा. आणि मला आमच्या.
काय करणार मग? सगळी कागदपत्र आहेत त्याची. होय. नाही नाही, काय काय हरकत नाही, काय हरकत.
पलूसवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.